जय हिंद मित्रांनो, परत एक नवीन प्रश्न घेऊन आलो जो की प्र पोलीस भरतीमध्ये विचारला गेलेला आहे. ह्या या टाईपच्या प्रश्नांना कसा सॉल्व करायचं हे आपण ब- आज बघणार आहोत. याला एक सोपी मेथड आहे. ह्या एक मी सूत्र तयार केलेलं आहे, या सूत्राने जाऊ शकता किंवा तुम्हाला एकदा ट्रिक लक्षात आली की तुम्ही त्या ट्रिकनं पण जाऊ शकता. बघा आता काय दिलं याच्यात, सत्तावीस पूर्णांक तीनशे चार या पदावलीची बाकी किती असा प्रश्न विचारला आहे. तर याला आप सर्वप्रथम अपूर्णांकात बदलून घ्यायचं आहे. त्यासाठी सूत्र बघा काय आहे, पूर्णांकाचा गुणाकार छेदाशी आणि त्याच्यात अंश मिळवून टाकायचा आहे, बाकी छेद जसा तसा. त्यानंतर आपल्याला अपूर्णांकात हे पूर्ण भेटेल आपल्याला. तर स शॉर्ट ट्रिक अशी आहे की सत्तावीसचा गुणाकार चारशे करून तीन त्याच्यात ॲड करून टाकायचे, तीन त्याच्यात ॲड करून टाकायचे आणि चार त्याच्या खाली जसा तसा लिहायचा. बघा आता कसं सोडवायचं याला, फटाफट सोडवून घेऊ आपण याला. सत्तावीसचा गुणाकार सत्तावीस गुणिला चार अधिक तीन, छेद जो आहे तोच राहील, छेद चार आहे. तर बघा सत्तावीसचा गुणाकार चारशे केला तर गुणाकार होतो एकशे आठ, एकशे आठ आणि अधिक तीन छेदात चार. आता ह्यांचे बेरीज करून एकशे आठ आणि तीनची बेरीज किती होईल, एकशे अकरा छेदात चार. आता हे झालं आपलं फायनल, म्हणजे काय झालं, अपूर्णांकात आलं, पूर्ण गणित अपूर्णांकात आलं. म्हणजे सत्तावीस छेद हे जे होते सत्तावीस पूर्णांक तीनशे चार, त्याला आपण कन्वर्ट करून अपूर्णांकात आणला. आधी पूर्णांकात पूर्णांकयुक्त अपूर्णांकात होता, आता अपूर्णांकात आला. आता आपण याला सरळ करू शकतो. ह्याचाच अर्थ ह्याचा अर्थ असा होतो बघा, याला आपण अशा पद्धतीने सोडवू शकतो. चार आणि अकरा ह्याला सोडवून घ्या आता पटकन. चारचा भाग एकशे अकरामध्ये टाकायचा आहे आणि बाकी किती उरतात ते आपल्याला विचारलं आहे, बाकी किती. ठीक आहे, चार एक चार, चार दुने आठ, चार दुने आठ, शिल्लक किती राहिले तीन. भाग नाही जात म्हणून वरची एक संख्या खाली उतरवली, झाले एकतीस. आता बरा बघा चार सात अठ्ठावीस, चार आठ बत्तीस होते, परंतु एकतीस आहे आपल्याकडे. चार सात अठ्ठावीस, अठ्ठावीस किती उरले, तीन उरले, बाकी तीन उरले. न तेच आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. बाकी विचारले त्यांनी किती उरतात.